नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, उद्या म्हणजेच एकोणतीस सप्टेंबरला बीड येथे राजेंद्र म्हस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मंडळी, या ट्रॅक्टरच्या मैदानासाठी उद्या अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे नक्की कोण असणार आहेत ते. तर मंडळी, उद्याच्या ह्या ट्रॅक्टरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा घोटच्या छोट्या सर्जासोबत असणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पैरा हा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत असणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलचा पायरा हा पिस्टन बावीस अकरासोबत असणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.